Hi sir.
Hi.
क्या नाम है आपका?
माझं नाव RN Bhau आहे सर.
कहाँ से हैं आप?
मी लई लांबून आलोय सर, 1000 किलोमीटरहून आलोय सर. मी इंडिया महाराष्ट्राचा आहे सर.
आप यहाँ क्या करने आए हैं?
माझं काही इथे येण्याचं मन नव्हतं सर, पण मी एका कारणामुळं इथवर पोहोचलेला आहो सर. कारण की माझ्या बाबाची माझ्यावर भरपूर इच्छा होती सर की माझा मुलगा एक मोठा सिंगर बनाव आणि indianidol मध्ये जावाव, म्हणून मी आज indianidol मध्ये आलोय सर. पण मी इथं येण्यामाग लई मोठी कहाणी आहे सर. ती आज मी कहाणी तुमच्या समोर प्रस्तुत करणार आहे सर.
क्या बात है, क्या बात है जी, क्या बात है.
आजपासून 30 साल पहिलेची गोष्ट आहे सर. जेव्हा मी लहान होतो, 5 सालाचा, तेव्हा माझे आई बाबा खुश होते. तेव्हा माझे बाबा दुसऱ्याच्या घरी जाऊन काम करत होते. तेव्हा चार पैसे घेऊन येत होते आणि त्याच्यामध्ये माझ्या आई बाबाचं पोट पण भरत होतं. एक दिवस माझ्या आईवर असा आला की माझी आई लई बिमार पडली सर. आणि त्या बिमारीमुळं माझ्या बाबाला कुठून पैसा आणाव, कसं पैसा आणाव काही समजत नव्हतं सर. आणि काही समजलं पण नाही सर. एक दिवस माझी आई देवापाशी गेली सर आणि माझे बाबा तेव्हा लई दुःखी झाले सर. आणि मी पण तेव्हा लहान होतो सर. मला तर तेव्हा काही समजत नव्हतं. असं करत करत माझे बाबा पागलासारखे झाले सर. काय करावं, कसं जगावं, काय नाही हे माझ्या बाबाला काही समजत नव्हतं सर. माझा तर प्रपाळ करायचा होता आणि मला मोठं पण करायचं होतं सर. त्याच्यामुळं मला ती माझे बाबा कहाणी सांगतात तर मला एवढं दुःख होत होतं सर. तर मी काही दिवसानंतर मी 16-17 सालाचा झालो सर.
आणि माझे बाबा मला एक दिवशी कहाणी सांगायला सुरू केली आणि ती कहाणी ऐकून माझ्या बी अंगामध्ये तळतळी उठली सर. आणि मला बी असं वाटलं की मी बी कुठं तर जाऊन काम करावं, पण माझी एज नव्हती सर, कारण की मला 16 साल होते फक्त. मी 18 साल झाल्याशिवाय कुठे जाऊन काम करत नव्हतो. माझे बाबा मग असेच कुठे बी जाऊन काम करायचं आणि त्या बापाच्या माग मी कुठं बी जायचं आणि त्यांचं काम करताना तिथं बसून राहायचं. आणि तेव्हा त्यांचं काम झाल्याच्या नंतर माझे बाबा मला गाणं पण शिकवायचे सर. आणि माझे बाबा मला गाणं म्हणायला लावायचे आणि मी तिथंच बसल्या बसल्या गाणं म्हणायचं सर. आणि माझे बाबा मला गाणं गायला लावायचे आणि मला म्हणायचे, आणि बाळा तू माझ्यासारखं काम कधीच करायचं नाही, कारण की ही काम लई दुःखाचं असते. तू गाणं गाय आणि गाणं गायला शिक आणि तू मोठा सिंगर बन. आणि मी काही जागी ऐकलेला आहे आणि indianidol मध्ये गेल्यावर पैसा पण मिळतो आणि तिथं मान मर्यादा पण मिळतो, त्याच्यामुळं मी तुला आज गाणं गायला शिकणार आहो असं म्हणायचे. आणि माझे बाबा मला गाणं गायला लावायचे आणि मला गाणं शिकवायचे. तर असंच एक दिवशी माझे बाबा दुसऱ्याच्या घरी कामाला निघाले आणि मी त्याच्या माग माग मी पण निघालो. माझे बाबा दुसऱ्याच्या घरी जाऊन काम सुरू केले आणि मी तिथं बसून बघत होतो की माझे बाबा काम करत असताना माझ्या बाबाला काय झालं काय नाही ते मलाच माहीत झालं नाही की माझे बाबा एक 5 मिनिटाच्या आत माझे बाबा मला सोडून देवाच्या घरी गेले की मला त्यावेळी लई दुःख झालं. मी रडत बसलो की काय करावं काय नाही, मला काही समजलं नाही. मग माझे बाबा गेल्यानंतर मी परत घरी आलो आणि मी एक दिवशी माझ्या बाबाची आठवण काढून मी घरी रडत बसलो आणि माझ्या गावातले 4 माणसं आले आणि मला समजावले, अरे येड्या तू का लढतोस, जे व्हायचं तेच झालंय ना, तू असं लढून तू तुझं आयुष्य बर्बाद करू नको. तू आता जे झालं ते झालं म्हणून मला काही लोक असे समजावून निघून गेले. मग मी सोचत बसलो आणि 10 मिनिट सोचल्याच्या नंतर मला एक विचार आला की आता ही घर सोडून आपण कुठं तर लांब जायचं तर आपल्या बाबाची आठवण येणार नाही, आपण कोण्या कामात गुंतून राहायचं. म्हणून मी माझं गाव सोडून 500 किलोमीटरवर एका शहरात गेलो सर. आणि एका शहरात जाऊन हॉटेलमध्ये एका मालिकला विचारलं सर आणि त्या मालिकनं पण मला काम दिलं सर. आणि त्या हॉटेलमध्ये म्या काम करू लागलो सर. आणि असंच काम करता करता एक दिवशी मी संध्याकाळी झाली सर. आणि संध्याकाळी माझ्या रूमवर येऊन मी झोपी गेलो की माझ्या रूमवर मी झोपी गेल्यानंतर माझ्या स्वप्नात माझे बाबा आले आणि मला म्हणाले, अरे बाळा, तुला मी काय सांगितलं होतं आणि माझी इच्छा काय होती, तू असं काम का करतोस? तेव्हा माझे बाबा माझ्या स्वप्नात येऊन मला म्हणत होते. मी चटकन उठलं आणि मी डोळ्यावर पाणी शिपडलं आणि माझं तोंड धुवलं आणि मी थोडा विचार केला, नाही नाही, माझ्या बापाचे तर ही स्वप्न नव्हते, माझ्या बाबाचे स्वप्न मी चांगलं गाणं गाणार आणि indianidol मध्ये जायचे ही माझ्या बाबाचे स्वप्न होते, तर मी ही आज कोणतं काम करणार. मग मी माझ्या मालिकपाशी गेलो आणि मालिकला म्हणलं की मालिक मालिक, मी आजपासून काम करणार नाही आणि माझे जेवढे झाले तेवढे पैसे द्या. आणि मी माझ्या मालकाकडून तेवढे पैसे घेतले आणि मी तिथून पण पायदल निघालो की माझ्या बाबाचे स्वप्न होते की मी indianidol मध्ये जावाव आणि मी चांगलं गाणं गाऊन माझ्या बाबाचं रोशन करावं, म्हणून मी आज माझ्या बाबाच्या स्वप्नासाठी आज मी इथवर पैदल indianidol मध्ये आलोय सर.
क्या बात है, क्या बात है जी, क्या बात है।
माझ्या बाबाचं पण नाव रोशन होईल आणि मला पण 4 पैसा भेटेल सर. त्याच्यासाठी मी आज इथं indianidol मध्ये आलोय सर. आणि मी आज इथं असं गाणं गाणार आहे सर की सगळ्या जगाच्या डोळ्यामधून अश्रू येतील सर हे गाणं ऐकून. आणि मी फार गरीब पण आहे सर, माझी ह्याच्यात काही गलती जर झाली तर मला माफ करा सर. आणि मी लगेच आता गाण्याला पण सुरुवात करणार आहे सर.
राम रुला दिया तुमने तो।
मेरे को इधर बहुत लगा है. इज्जत से रोटी कमा के खाने वाला भगवान के बराबर होता है.
जब मैं ऐसी कहानियां सुनता हूँ और जब मैं ऐसे ऐसे परफॉर्मेंसेस देखता हूँ, मुझे ऐसा लगता है कि ये कायनात का एक अपना ही जज सिस्टम है. हर एक इंसान का एक वक्त आ जाता है और हर एक इंसान में आप जैसा हुनर है ना, मैं बस चाहता हूँ वो वक्त जितनी जल्दी आ जाए उतना ही बेहतर है.
कि आपको देख के मुझे लगता है कि काश मुझ में ऐसी हिम्मत होती. मेरे दिल से ये दुआ है कि आपको इस स्थिति में कभी फिर से होना ना पड़े.
Thank you सर.
तो शब्दों के द्वारा कविता बोलेंगे, गाना गाएंगे, क्या करेंगे?
जी सर, मी आज इथं असं गाणं गाणार आहे की जरी गाणं कुणा ऐकलं तर त्याच्या डोळ्यातून ऑटोमॅटिक धारा लागतील, तसलं मी आज इथं गाणं गाणार आहे सर.
चलिए, मैं बहुत उत्सुक हूँ.
ओके, येस सर, मी स्टार्ट करतो.
अच्छे से गाओ जी, तोड़ दो. जय माता दी, let's rock.
For updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the video.